सो ये देखो, मैंने अदरक कूट लिया.
झाल्या. गायला दोन मिनिटात त्याचं पण बनवून आले. जगात जगात. देखो देखो देखो, स्टँड निकाल दी, निकाल दी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. हा, उसको खुला नाही द्या. तर सोनू दूध घेऊन आलाय. रात्री दूध संपलं, फुटलं, स म्हणजे खराब झाला दूध दूध त्यासाठी का नाही अं, आता मी स्टँड मराणीला लावलंय. हा, कोणता पर्स आहे ना तुम्ही पता. तर चला, तुम्हाला नेते. आणि गायराणी बघा, गुड मॉर्निंग करो. Good morning everybody. हां, आता वॉशरूमवरनं आलेली आहे, तर आता तिला काहीतरी बनवायचं नवीन नवीन. आणि आपण पण आता खूप दिवसानं बघा काय काय बनलेलं आहे सकाळी. ह्याच्यामध्ये तुमच्या जावईच्या टिफिनमध्ये बघा, दाखवते. हे बघा, सकाळी सुकी भाजी बनलेली आहे चण्याची आणि आता ह्याचं काय बनते आणि रोटी बनवून ठेवलेली आहे. आता मी काय करते, लागते रोटी. अगं काय मला कॅन्डी म्हणते, मी केक चले जाऊ. हा, भाजी आपली बनवलेली का नाही, हे बघा. हा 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 मला लय आवडती अशी बाजरीची का नाही पातळ भाकरी आणि आपली उसळ हे जी चण्याची, देशी काळं चणं बाहेरनं घेतलेलं इथं विकत अं, दिल्लीतून. छोले बिले आवडतात मुलांना, म्हणून मला ही पण लय आवडतं सोनू पिलूला. सुकी भाजी टिफिनमध्ये म द्या लागते ना. आता घरी असलं की डाळ बीळ दुसरी पातळ बनवू आपण, पण सुकी जादा करून आवडती. तर बघा, भाजी बनवली मी. हे बघा, भाजी आपली झाकून ठेवू आपण भाजीला. खूप गरजेचं आहे भाजीला झाकून ठेवणं. ठेवलंय. दुधाची पिशवी आणली अमूल गोल्ड. दुधाचं ठेवते आणि लवकर फटाफट आता नाश्त्याला अं, बनवणार आहे. तर तब्येत आहे माझी ठीक. अं, बघित सांगितलंय पाच दिवसाचे औषध. आता तीन दिवस झाले औषधं चालू आहेत. अरे यार, सांडलं थोडं. तीन दिवस झालं आपलं अं, ही चालू आहे माझं औषध. त्यामुळं का नाही आता दोन दिवसातून त्यात मला फरक पडलं तर नाही जायचं आपण, आहे का नाही? तर एक मिनिट, थोडंसं दूध. हे चपाती वगैरे ठेवलेलं नाही. अं, कारण आपल्याला मला माहीत होतं नाश्त्याला आज आज पुरी आठवत होत्या. पिल्लूला पण खूप आवडती. जास्तवर म्हणून गेली सांगून, मम्मा मुझे भी पुरी पुरी. म्हणलं आजच बनवणार होती सकाळीच, पण का नाही सोनू शाळेला गेला नाही आणि रात्री मग मग दुसरा छोला भिजवून टाकलं आणि मिस्टेक झालं त्यासाठी. आता का नाही कढई ठेवते एक. कुठं गेलं रे राजकुमार? आहा, घावला घावला. आणि ते टाकते.
पप्पा.
अगं या.
पप्पा.
पप्पा गए ना ड्युटी. हे बघा, कढाई ठेवली.
पप्पा.
बघा, पप्पा म्हणते लय.
पप्पा ड्युटी किया मम्मी.
ड्युटी गए.
पप्पा.
हा गाय, किती सासूबाई बापाला. आ, मम्मी पप्पा ड्युटी गए. हे तेल आहे, ऑइलचं पॅकेट. मी काय केलंय, रिफाईंड हेच आहे फॉर्च्यूनचं. फॉर्च्यून ठेवलंय फोडून. तिकडं माणसं तरी त्याचीच खाते. पप्पा पप्पा करते. इकडच्या माणसाला नुसतं हीच आवड आहे. अं, पुऱ्या बनवूया फटाफट. ती ह्याचं आवड असतं. अस- काय सरसो मोहरीचं तेल आपण खातो का नाही? इंडक्शन ऑन करते, विसरून गेली. सोनू, तू जल्दी नहा ले और नहाने के नहाने के बाद बैठ जाना, ठीक है? हाँ. आणि कुठे गेला झारा आता? किसोऱ्या बघा, किसोऱ्या कसं बसले. इकडं बेड पण साफ केलं, बेड साफ करूनच आले. हे बघा, त्याचं ती चुटी बनवते. उठून बसलंय.
मी नाही सुट्टी ना.
मेरे चेते ना त्याचे चप्पा दिले, ती खातच नाही चपाती. बघितलं का? ठेवलंय म्हटलं सवय लागल. नाही खात. हातानं भरवावं लागतं तिला, मग का नाही ती बिलकुल खात नाही. तर आता आपल्याला का नाही ऑइल ठेवलंय गरम होण्यासाठी. गरम झालं की फटाफट गरम गरम पुरी खायला या. एवढे गोळे गरम गरम करून म्हणजे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. ही कणिक तसंच तेल लावून ठेवायचं आपलं भिजत. हे आता दुधाचं लावलंय गरम होण्यासाठी. तुम्हाला दिसल ना तसंच ठेवलंय बाबा. हा, हे मी तिकडं तिकडं हुडकायला लागली. तुम्हाला दाखवते की आता खाण्यापुरतं फक्त बनवायचं आहे आपल्याला. आ गोळ बनवून घेतलं की ठीक असतं. तेल घेतलंय कटोरीत ह्या बनवण्यासाठी. काय काय
मैं पाचन करती हूँ.
हा. हा, क्या कर रही है?
मैं पाचन करती.
पाण्याचं ह्याच्यातलं प्लेट चेंज करून घेतले, कारण ती दुसरं आहे ना ते अं, ह्याच्या दुसऱ्या प्लेटमध्ये पाण्याचं थेंब, हे आहेत ना, पाणी ओलं. बाबी, हो गया चाय बी. बघा की आता काय काय बनतंय सकाळच्या सकाळच्या ह्याला, हे का नाही? थोडं गरम होऊन देते, तुम्हाला दाखवते जवळनं. चायपुरी कोणाला कोणाला आवडतं? मागच्या वेळी शायद वर्षाताईने सांगितलेलं, मेघाताईने काल सांगितलं, ताई माझं पण नाव घेत जा. हो ताई, घेते. मेघाताई का नाही लय चांगल्या आहे, मला पण तशाच कमेंट करतात आणि टाइम असेल तसं सर्व करतात, हे का नाही? तर चला, आ मस्त मस्त. दादू असला की तुम्हाला दाखवलं असतं, ऑइली कॅमेरा होतोय ना, दाखवते की तुम्हाला पण तरी पण. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, मोठे मोठे बनवायला लागले मी, दिसतंय का? हां, हे बघा, पहिली आहे ती थोडीशी दबली. हां, आशीर्वाद आटा आहे, कुठली आहे म्हणून विचार चला. आशीर्वाद आटा आहे आपला, कारण तिथं मिळत होता आपल्याला तुमच्या जावाई बापूंचा, मग आपण ही करायचो. हे बघा, मस्तपैकी पण का नाही. अरे रे रे, बकेटला घेतलं मोबाईल, बकेट घुसली मोबाईल मध्ये. आता करते फटाफट अशीच, एका हातानं लय म्हणजे ही होतंय ना तुम्हाला घेणं करणं, दिसतंय का? हा. हम्म. के आता फटफट होते बघा, गरम झालं ना तेल, ऑइल गरम झालं की ऐकत नाही. मग त्याच्या बरोबर मी पण ठेवलेलं असते सगळं, गोळं बनवून ठेवते. पहिले गोळं नाही बनवायची झाली बघा, ही बनवस्तवर एक सेकंद लागती पोळी बना, ही पुरी बनवून लाटायला किती वेळ लागतोय. ही टाकली. अरे किशा किती फुलायला लागलेत. Wow wow, yummy tasty breakfast. Kisu Kisha माझा लय बोलतो आज, आहे का नाही? किशा लय बोलतो. झाली फक्त हे केलं तर दिसतंयच का नाही? हा, हे बघा फटाफट. हा, फुल्ली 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 बघा कसे फुलायला लागले. झकास झकास. हे बघा मस्त फुलायला लागले ते. पण पुरी राजश्रीला लय आवडायच्या पुरी आणि चहा. माझ्या माझ्यासारखीच तिला खाण्यापिण्याची आवड, बनवणे लग्न झाल्यावर शिकली, म्हणजे शिकण्याची आवड आली जास्त अजून, म्हणजे खाण्यापिण्यात. कारण दादूला आवडायचं, म्हणायची ताई तुझ्यापासून शिकून आली ना लय उपाय पडला बघ. पण तिच्या सासरच्या माणसांना पण का नाही, आसपासच्या सगळ्यांना तिचं जेवण आवडायचं, कारण माझ्यापासून एक एक शिकून सगळी गेली होती. कारण का मी खरं सांगू का, ब्रेकफास्टला कधी मी भाजी चपाती खात नाही, भाजी चपाती या काय असं हलकं फुलकंच खाते, चहा बिस्किट असं.
Mommy.
तर खरं सांगा आपल्याला दुसऱ्याचा हातचं किती म्हणजे खूप दिवस झाले की कसं आठवतं आहे का नाही, मला खूप आठवतं. माझी बहीण असली की इथनं जायचं ना, तिला ना येऊ द्या, पण माझ्यासाठी नक्कीच दाजी दाजीसाठी चुलीपाशी बसायची.
आणि ताई तू बनवून दे की अशी म्हणणार.
ना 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 ना
दाखते मी पुरींना. आणि गावातल्या गावाकडे जे आपण गेलो तर गावाकडे आपलं काय म्हणतात, खूप दिवसानं आले, ह्याच्या हातचं खायचं म्हणून गावाकडची म्हणतात आपल्या.
मला खाना चपाती.
आपण म्हणतो आपण पण खाऊ दुसऱ्या म्हणजे त्यांच्या हातचं, म्हणजे का नाही. मी ज्यादा अपेक्षा करायची नाही.
खाना.
माझी राजश्री गेल्यानंतर मी अशी बोलायला लागले, नाहीतर मी जेवणाची फक्त मला ही इच्छा होती की मी काय काय करून खायला द्यायचं त्यांना, अशी इच्छा व्हायची आणि मी करून द्यायची. मी कधीच दुसऱ्याच्या हातचं खाऊन नाही आलेली मग आजपर्यंत, कारण का माझ्या हातचं खाण्यासाठी सगळीच वाट बघायची, तर मी काय दुसऱ्यांचं ही करणार. मग आता आता काय करायचं, मुलं झाली, पिलूला लावायचं हळूहळू हळू शिकायला. मग दुसऱ्याच्या आशा आता नाही काढा करत बसायचं, कुणाला चारायचं हाय कुणाला आणि जायचं आहे गावाकड म्हणून. कारण राजश्री असली तर एन्जॉय केलं असतं भरपूर. दादू म्हणायचा, दाद दिदे लय जेवण छान बनवती बघ, सगळी म्हणतेत बघ मला लय आवडतंय बघ, असं म्हणायचा. कारण तुझ्यापाशी सेम तुझ्यासारखं बनवती बघ जेवण म्हणायची म्हणायचा तो. आणि मला तर नुसतं जेवण शिकण्याची खूप इच्छा. मी सारखं तुम्हाला म्हणतच असती का नाही की मला सांगा, मला तुम्ही सांगत जा. आणि कमेंटमधनं सांगते विद्याताई मला म्हणजे सर्व असे सांगते, पण विद्याताई ना प्रॉपर असे कमेंटमधनं ताई ही बनव अशी बनव म्हणते. तर आसपास असलो सगळे खूप काय शिकायला. पण जी आर्मी पर्सेंट असतात ना त्या मॅक्झिमम ताईंना माझ्या बहिणींना ना खूप वेगवेगळ्या स्टेटचं जेवण बनवायला येतं बरं का, खूप वेगवेगळं.
गंजी गंजी तो बनाना. मम्मी आओ.
एक गोष्ट खरी आहे, आर्मी पर्सेंट जे पण आहेत ना त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण बनवायला येतं.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग. सो मैं अभी अभी नहा भी के आया हूँ.
बघा बघा ती काय करतो सोनू माहित आहे का, हमेशा नुसतं पप्पाचाच ड्रेस घालतो, पता नहीं क्यों.
मम्मी चाय पीना ना.
पापा की ड्रेस आराम से मिल जाती है.
हाँ तो चलो मैं बढ़ाती हूँ. तर आज सोनू काय बनवणार आहे नक्की बघा.
पप्पा चाय पीना ना. मम्मा चाय पीना है.
चाय पीना है मम्मा? हाँ जा सोनू, सोनू सोनू किस
जाओ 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 जाओ.
मम्मा चाय पीना है.
ओके आहे तू बस तिथं बस. सोनू तू पतीला दे,
पतीला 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 पतीला
पतीला दे. सोनू काय बनवतोय बघा. आणि पतीला म्हणजे हिंदीत ज्यादा वर्ड जाते, पहिलं कळायचं नाही कुणाला, पतीला नको म्हणू जयश्री म्हणायचे, म्हणजे का बोलते कळायचं नाही ना, मग चुकते माझ्याकडून असं वाटायचं.
ये रहा.
पण आता सगळ्यांना कळालंय ना जयश्री का बोलते, तर हिंदीतला वर्ड आहे ना ती.
देखो मैं
हा तर सोनू ने एक ग्लास में ले रहा हूँ, बोल ना, पाणी लिया.
देखो मैं ग्लास में पानी लेके डाल रहा हूँ.
हा चहा बनवतोय, ठीक आहे सोनू.
पानी पियोगे आप?
हं? दे दे भाई दे दे. मी गरम पाणी मला नाही आवडत, मला गिळतच नाही, कारण पायात आग आग जळजळ होती मला स्टार्ट, मी पसंतच नाही करत.
हेलो.
दोन घोट पेते. बना बना ना, उसमें डाल लेना, चाय पत्ती डाल, चीनी डाल, तब तक उठा के रख देना.
निकाल पहले डाल देते हैं.
हाँ, डाल दे.
नहीं, मैंने आज तक नहीं डाली ना ऐसे.
हाँ, इसे पहले चाय बना के खिलाई है ना, पूछना, बोलना मैंने दिखाई है ना तुम्हें.
हम्म. आपने यहाँ देखा रखा है आप लोगों ने भी, मैंने मम्मी ने वीडियो डाला था.
हम्म. आज क्यों स्कूल छुट्टी है, तुझे बता?
वो एग्जाम्स प्रिपरेशन हॉलीडे है ना.
हाँ, पिलू गेली बर का, पिलू गेली.
पिलो का क्या है, वो छोटी क्लास में है तो फिर उनको ना ट्वेंटी फाइव मार्क्स का है, तो फिर इसलिए उनको छुट्टी मिली, उसको उनको बुलाया है स्कूल.
पिलू गेली शाळेत. के माझा के उभा राहिला के ए के के आला या के ओढा चढीनं बाप मा हे जी नुसत्या भिंत्या फोडत असती.
चाय पीना. टमाटर.
बाप अं, ये मा बाप म्हणते आई मुलगा ना दोघं एका चढाओढीनं स्वयंपाक चाल चाललाय बनवायचा. ठीक आहे. हम्म, हो गई मेरी पुड़िया ना.
मैंने अभी चीनी डाल दी, अब मैं अदरक डाल रहा हूँ.
ओ गिला, देखो देखो देखो, स्टँड निकाल दी, निकाल दी. बघितलं का, स्टँड खोलून काढला. अशी करती, मोबाईल फुटला असता.
वो देखो मम्मी, उधर भी डाल दी है.
काल पण ए किशोर, बघितलं का, स्टँड अशी काढती, खोलून टाकलं.
मुझे लगता है उस दिन भी इसने ही खोला था.
ऐसे ही लग रहा है मुझे भी. बोला ए किशोर, नहीं बघितलं का, किसू नाही तर टुस्सू आहे, टुस्सू माझा टुस्सू.
मैं इतना काट लूँ, इतना.
हाँ हाँ कहाँ से लिया था?
इधर.
धोया हुआ है ना ये न्यू, मैंने धोया नहीं दूसरा.
हाँ.
हाँ, बंद करते. झाल्या एवढ्या पुऱ्या, दाबून दाबून ठेवल्यात, फुलल्यात भरपूर.
वो क्या है मम्मा, ओखली?
हम्म? क्या है?
ओखली कहाँ?
ऊपर होगी ना सोनू. ये क्या पीछे पड़ी है?
कहाँ?
ये क्या है? अरे ये क्या है? कर जल्दी.
हम्म.
तर चला, हे झाले, ठेवते घासायला. आणि पुरी झाल्या. गायूला दोन मिनिटात त्याचं पण बनवून.
तो ये देखो, मैंने अदरक कूट लिया, अब मैं इसको डालूंगा.
हा, डालो डालो, जल्दी डालो. दूध पण गरम झालेलं आहे, गरम गरम. आणि टाकायचं म्हणजे लवकर होऊन जाईल ना. पिलू का गाई का पतीला का गया? गाईचा पतीला आहे.
देखो, मैंने अभी थाउजेंड पे रख दिया, इसे गर्म होने दूंगा.
हम्म, किशोर बाहर निकल, बाहर निकल किशोर, बाहर निकल. हाँ, तिथं बसा.
कुछ बाहेर जा तिथं बस.
हाँ, उसको डराना है सोनू, ऐसे वो आ जाएगी कहीं उंगली मार देगी.
ए, ए, तिथं बस.
तू इसलिए तू है इसलिए मैं उसको ध्यान नहीं दे रही और एक सेकंड नहीं छोड़ती मैं उसको.
ए बनाना, बाहेर जा ना. बाहेर जा, बाहेर जा.
चलो चलो, बाहर चलो, बाहर चलो, डर लग रहा है. हाँ.
बावी आलंय.
गाय चल, गाय बघ, आली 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 आली. चल गाय बाहेर चल, गाय येते, गाय चल. बघितलं का?
मम्मा, दूध डालो.
ही तू हिल क्यों रहा है? सोनूचं काम कमी झालंय, उसको लूज कर सोनू. सोनूचं काम सांगू का, सोनूचं काम कमी, हालतोय जास्त त्याच्या ना.
हाँ.
हट जाओ किसरे, हट जाओ किसरे, हट जाओ किसरे. बघा सोनू कसा फुगतोय बघा. दूध डाल दो तो ये डाला.
हाँ, डाल दो.
हाँ, कम करना, इतना क्या है. सोनूला लावायचं सगळं मीच करायचं असं आहे. पिलू को भी चाय रख देते थोड़ा, ठीक है.
हम्म.
कितना पॉइंट डाला था उसमें चीनी?
चीनी थ्री एंड हाफ.
तो मीठा हो के गळ्याच्या बाहेर फेकतंय आता असतं चिनीचं.
नहीं, देख लेना.
हे बघा त्याचा चहा.
तो देखो, ये चाय बन रही है मेरी, इसमें बहुत सारी मिर्च डाले हैं.
हिला मत जाता. हा, हिला मत. बघा सोनूचा चहा चाललेला आहे मस्तपैकी दुधाचा. इकडं किशाचं पण चाललेलं आहे खवा बनवायचं.
मैं चला हूँ.
आमचं किचन बघा कसं पडलेलं आहे. आता साफसुथरं करा. संपलं. रात्री मी भिजवलेलं कणिक. किशोरी हट जा, गॅस ये है इंडक्शन.
लवकर जा. चुप
आणि ती संपवलं आणि ही परत मी पुरीसाठी भिजत ठेवलेलं. आता ही संध्याकाळी चपात्या गरम गरम मऊ होते कापसासारख्या, मग तेव्हा बनवायच्या है का नाही.
मैं मामा कुकू, मैं मामा कुकू, मैं मामा कुकू, मामा.
राणी साहेबाचं पण चाललेलं आहे आज. बघा उकळी. सोनू तुम्हारी चाय,
क्या हो मम्मा,
तुम्हारी चाय देखो उकळी आ रही है.
ये बार बार आ रही है.
सोनूचा चहा पण उकळी येतोय. गायचा खवा आहे.
नको यू बात.
उ- उकळी कैसे आ रही है दिखा तो दे, ऐसे नहीं दिखाते ना. हे बघा उकळी चाललेली आहे. सोनू घुसला यात. सोनू
मैं भाप ले रहा हूँ,
चाईचा बाप कोण घेतय का?
ऐसे ही पेट भर रहा है.
किशोरी आज लय भीती घालतोय मला. चल किशोरी बाहेर जाऊया, गॅस पशी नको.
तो गिरते पड़ते घूम रहा है.
हा बंद कर दो ये. अहो नो माझ्या उडलं काय माहितीये का, आता तेलाचं पॅकेट वगैरे फोडलेलं आहे. तर आता सकाळचं आम्ही किचन अजून साफ केलं नाही, त्याच्यातच मी करत आहे.
वो क्या है मम्मा?
आता करते सगळं साफसफाई आणि तेल वगैरे भरते. आता जर मला काय दिसतच नाही म्हणून म्हणते घरात लक्ष द्यावं लागतं. कुठली बी चीज मम्मा का आहे, मम्मा का है, का रहेगा.
सो गाइस देखो मम्मी डांट रही है.
डांट रही नहीं है तुम्हें, अच्छे से धुलाई करती हूँ मैं, तुम्हें पता है. दे दनादन दे दनादन असं रस्ता कामाला काम करताना व्यवस्थित चिमटा असून चिमटाने हात लावत नाही सोनू, असा करतो.
मुझे पसंद नहीं.
हाँ, पसंद नहीं.
वहाँ चूहे आए थे क्या इधर?
चूहे आते क्या?
वो देखो क्या फाड़ तो दिया है, चोकोस को फाड़ दिया है.
कहाँ है, कहाँ?
वो देखो
हाँ, पहले से तुमने किया होगा वो कि चिमटा बिमटा रख दिया है. चूहे नहीं है इधर.
ओ
हा, कसल्या लेंड्या होत्या काय माहित, वर लय लेंड्या होत्या, मला वाटतं चिपकली वगैरे हा उसको लेंड्या बोलते हैं.
लेडी.
तर चला माझ्या राणी बिटियाचं आणि हे आपण घेऊन जावं ना किशोर्याचं. आ हवा येते, सोनूचा चहा आहे. चला
मुलाचा पिताना
चाय पिना नाही आहे. हे बघा काय ठेवलंय.
पिना पिना खायनारी चपाती.
तिला भाजी दिलेली, भाजी काय नाही.
खाना भी चपाती.
मी काय खात नसेल का? खालो ना आता चपाती म्हणती. झोपली बघा मांडीवर.
वो देखो भाप, मेरी भाप भी देखो.
हे बघा, मी असा घेते ग्लास.
हे हे
किसुऱ्याला नाही बर का सोनू, तू बी नाही लेणार आहे, थोडासा दिला सोनूला.
ये बघ.
आणि या पहिलं गायला भरवते माझा, तोपर्यंत चहा थोडा थंड व्हायला पाहिजे. तर या खायला हं? आ जाओ खायला.
कितनी होशियार है, देखो ना. मैं ऐसे करके ऐसे डरा रहा हूँ ना, ये देखो, मैं भूत हूँ, बाकी सब बच्चे को भूत बोल रही.
हाँ.
नहीं नहीं, चाय है.
आता तुम्हाला दाखवते.
चाय है.
हे बघा. येले सोनू, ही अशी मी बनवून देते दोघांना, गायला पण देते थोडंफार.
खाना खाना खाना.
ओ गाय देते.
खाओ खाओ.
तर चला या नाश्त्याला. ठीक आहे, आमचा ब्रेकफास्ट असा आहे आज. नाही घेत, फेकून देते नुसती. तर काळजी घ्या, या खाऊ आपण एकत्र. ए, इसमें कुछ नहीं है. तर चला, मी हिला भरवते पहिले. काळजी घ्या, धन्यवाद.
अगर आप सभी को हमारा वीडियो ये पसंद आया और मेरी चाय पसंद आए तो मे, मेरे इस वीडियो को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना ना भूलेगा मेरे चैनल को. So bye everybody, love you.
Love you. बघा.